या गावावरती आपले प्रेम आणि गावावरती आपल्या प्रेमाचा वर्षाव आहे. शाबास आहे बघा. आणि बाळू अपराध पवार तालीम सांगली, गजू पवार, हरिनाना पवार हे बुद्याच्या हरी पवारांच्या वेळचे पैलवान बरं का सांगलीचे. त्यांचा चिरंजीव आमदार संभाजी पवार बिजली मल्ल बर का. त्यांची दोन पोरं गौतम पवार, पृथ्वी पवार, ही दोन पोरं त्या पवार तालमीला सराव करणारा हा बाळू अपराध.
व्हिडिओ करणाऱ्यांना थोडं बाजूला उभं राहायचं आहे.
आणि
शौकीनांना कुस्ती दिसली पाहिजे. आणि एक नंबरचे मल्ल पैलवान किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी, काका पवार तालीम पुणे आणि पैलवान सोनूकुमार छत्रसाल आखाडा दिल्ली.
आणि
आखाड्यात यायचं आहे.
आणि कोंडेकर महेश वर्मन साऊंड सिस्टीम बद्दल आपल्याला धन्यवाद आहे बरं का. माझ्या गळ्यावर ताण येऊ दिला नाही आणि लोकाला फार चांगल्या पद्धतीने आपण ऐकवलं. काल मी सातेरीच्या मठावर होतो, परवाच्या दिवशी मी 2 दिवस बेळगावमध्ये होतो, उद्या परत तीर्थकुंड्याला आहे, 11 तारखेला परत एका मैदानाला आहे. किती मी तरी बोलणार आहे, पण माझ्या पाठीमागे असे ऋषीमुनींचे, साधू संतांचे, तुमच्या सारख्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून माझ्यामध्ये ताकद निर्माण होते आहे. मी कोण बोलणार आहे, मी वेडा काय बोलणार आहे, तुमच्या सगळ्यांच्या पाठबळाने बोलतोय. धन्यवाद देतो मी तुम्हाला, आभारी आहे मी. साऊंड सिस्टीम महेश वर्मन, हलगीवादक शुभम आयवाळे, प्रत्येकदा तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. सन सोलार एनर्जी सिस्टीम बुधियाळ, जाहिरात सौजन्य आत घ्या, आपल्यालाही मी धन्यवाद देतो. आणि हा बाळू बोडके पुण्याला आंतरराष्ट्रीय कीर्तीचा आखाडा आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान अर्जुनवीर पुरस्कार सन्मानित काका पवार आणि गोविंद पवार यांचा पठ्ठा आहे बरं का तो बाळू बोडके. वरती ताबा घेतलेला, उभा बी आणि आडवा बी तेवढाच आहे आणि रेल्वेचा डबाच आहे. हो, एकदा का स्पीड घेतलं का नाही की त्या स्पीडला मर्यादा नसते, असा बाळू बोडके आहे. आता कुस्तीच बघूया. पायाला ठेप, थांबा थांबा, इकडे या, इकडे या.
आणि एक नंबरची कुस्ती पैलवान किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी, काका पवार तालीम पुणे आणि पैलवान सोनू कुमार छत्रसाल आखाडा दिल्ली. आखाड्यात यायचं आहे.
तुकाराम चोपडे त्या कुस्तीला बाणगेकर बसतात पंच म्हणून. पैलवान दोघांनी स्वामीजी पलीकडे बसले, तुमचं तुम्ही आवरायचं तिकडे कुस्ती गेल्यानंतर सिक्युरिटी गार्ड वसंत आहेतच. शाबास आहे.
शाहूपुरी.
तो अडकलाय मैदानाला. नाही त्यांनी तो थांबवला गेलाय ना, ते बघूया की तोवर आला वेळेत ठीक, नाही तर मग बोलवायची नाही की आत येत तयारी करा म्हणा. परत समोरासमोर दोन बलदंड ताकदीची पोरं टकरायला लागलेले.
15-20 मिनिट राहिले.
मनगटातली ताकद आणि मस्तकातली बुद्धी दोन्हीचं समीकरण म्हणजे कुस्ती. अरे बाळाओ, चुकून अंगावर येईल नाही म्हणू शकत नाही. बसताना विचार करून बसा, अंगलट येऊ नये. हा, आणि हा समाधान करून काका पवार तालमीचा पुण्याचा ऋषिकेश पाटील न आल्यामुळं त्याची कुस्ती लावायची आहे. कोण असला त्या मनगटातल्या ताकदीचा ते मनगट धरणारा तर या. वसंत पाटलांनी धरले, पण ते जोड पाहिजे म्हणून धरले. नंबर 1 चे पहलवान सोनू कुमार पहलवान तयारी करके रही आप, आणि किरण भगत पहलवान अपनी तयार रहा. आपली कुस्ती आता सलामी होणार, अंग गरम ठेवा. पैलवानकीचे एक शास्त्र आहे, ती आत आल्यावर तापत नाही आणि आत आल्यावर तापून चालत नाही. बाहेरच इंजान गरम होऊन या लागते. पाहुण्याने आशीर्वाद दिला की गेर पाडायला चालूच. कुस्तीचं शास्त्र आहे. नाहीतर थंड अंगाने आत आला की घात आणि घोटाळा झालाच, चालत नाही कुस्तीला. हा, एकाच्या बाजूला परत बाळू अपराध ताबा घेतलेला आहे. दोन तुल्यबळ पोरा एवढ्या वजनाची आणि बोजाची लढतात काय बघा. आणि हे आम्हाला कुस्ती बाप रे बाप खालून निघून आला. आत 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 या दोघे आत या. त्या रेल्वेच्या डब्याला करंटच काय दिला नाही.
शाबास. जोड मात्र खमक्या, जोडीला जोड, जोडीला जोड. सूत्रधार बाजीराव वाडकर आणि नियोजक तात्या तालीम. आणि त्यांचं तंत्र अगदी बरोबर आहे. ती अगोदरच माणसं ओळखतात भविष्याला आणि वर्तमानावर चालत असतात. त्यांचं नाव साधुत्व आहे. म्हणून कुठलेही साधू कोरोनाच्या तडाख्यात सापडले नाही. तुम्ही आम्ही सगळी सापडला. मठावरच्या स्वामीजींनी अनेकांना आपलं सहकार्य आणि मदतीचा हात दिला. ही सगळी मंडळी त्यामध्ये होती. आम्ही फक्त त्यांचं काय आहे ते घेत होतो, जगायसाठी धडपडत होतो. धन्य आहे. म्हणून सांगतो, नुसतं विज्ञानावर जगू नका. विज्ञानाला भरोसा नाही. किती प्रगत झाला सा कवा बंद पडेल सांगता येत नाही. अध्यात्माला भरोसा आहे. अध्यात्म कधीच बंद पडणार नाही. छातीवर हात ठेवून सांगतो, ही आमची संस्कृती आणि परंपरा आहे. अध्यात्माचा वारसा असणारी कुस्ती आहे. आणि या परमार्थाचा आणि पुरुषार्थाची सांगड मुदियाळ गावाला आहे. महाशिवरात्रीचं.